भुसावळकरांमधील जे लहान मुलं आहेत, पाचवी ते 10वीपर्यंत शिक्षण घेणारी, त्या मुलांसाठी ही एक पर्वणीच आहे.
तर अशा विज्ञानाच्या, गणिताच्या आणि स्पेसच्या एकूण 70 ॲक्टिव्हिटीज या सेंटरमध्ये विद्यार्थ्यांसाठी केल्या जाणार आहेत.
उद्याच्या उषःकालामध्ये विज्ञान काय आहे, स्पेस काय आहे आणि मॅथमॅटिकल एक्सपेरिमेंट काय आहे याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करतो आहे.
पण या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी डायरेक्ट शास्त्रज्ञांशी त्या ठिकाणी हितगुज करू शकतात आणि तो विद्यार्थ्यांना आनंद फार वेगळा असतो.
रमण सायन्स टेक्नॉलॉजी फाउंडेशन अंतर्गत कलाम सायंटिस्ट सेंटर भुसावळ त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे विद्यार्थी आणि आपण कुठे आहोत यातला त्यांना सहसंबंध लगेच समजणार आहे.
रमण सायन्स अँड टेक्नॉलॉजी फाउंडेशन तसंच देवगिरी इन्स्टिट्यूट भुसावळच्या वतीने इथे कलाम सायंटिस्ट सेंटरची सुरुवात होते आहे. या कलाम चिल्ड्रन सायंटिस्ट सेंटरमध्ये विद्यार्थ्यांसाठी इयत्ता पाचवी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज, स्टेम ॲक्टिव्हिटीज केल्या जाणार आहेत. जसं की या ठिकाणी ही एक ॲक्टिव्हिटी आहे, हे 3D model shape आहे. तर जवळपास 30पेक्षाही जास्त 3D model shapes विद्यार्थी करतील आणि त्यामध्ये त्यात असणारे त्याचे शिरोबिंदू, त्याच्या कडा या संदर्भातले ॲक्च्युअल माहिती विद्यार्थ्यांना या प्रॅक्टिकल नॉलेजद्वारे मिळणार आहे. तसंच पायथागोरस थेरम हा एक महत्त्वाचा असा गणितातला थेरम आहे. तर विद्यार्थी पायथागोरसचा जो थेरम आहे, कर्णवर्गाबरोबर बाजू वर्ग अधिक बाजूचा वर्ग, याची पडताळणी या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून करणार आहेत. तर विद्यार्थी स्वतः या ॲक्टिव्हिटी करून बघतील आणि त्यामागे कोणकोणत्या प्रकारचं तत्व आहे हे देखील विद्यार्थ्यांना त्या माध्यमातून कळणार आहे. ही एक ॲक्टिव्हिटी आहे की मुलांना what is mean by pi, तर पायची जी व्हॅल्यू आहे ती कशा प्रकारे येते हे विद्यार्थी या ॲक्टिव्हिटीद्वारे करून बघतील. तर अशा विज्ञानाच्या, गणिताच्या आणि स्पेसच्या एकूण 70 ॲक्टिव्हिटीज या सेंटरमध्ये विद्यार्थ्यांसाठी केल्या जाणार आहेत आणि प्रत्यक्ष विद्यार्थी त्या ॲक्टिव्हिटीज करून घेताना त्यामागे कोणकोणत्या प्रकारचे तत्व आहेत आणि दैनंदिन जीवनामध्ये त्या आपल्या कशा उपयोगी पडतील या संदर्भातली माहिती या सेंटरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे.
जवळपास जे ग्रामीण भागातल्या मुलांचा फायदा व्हावा व इथे रविवारी, दर रविवारी इथे 2 तास सायन्स सेंटरमध्ये लोकांचा प्रोग्राम होणार आहे.
वानखेडे सर आणि पाटील सर यांच्या प्रयत्नातून भुसावळमध्ये कलाम सायन्स सेंटर याचं उद्घाटन आज आमच्या हस्ते झालं. खरंच आम्हाला अभिमान वाटतो. भुसावळकरांसाठी, भुसावळकरांमधील जे लहान मुलं आहेत, पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेणारी, त्या मुलांसाठी ही एक पर्वणीच आहे. हे सेंटरच्या माध्यमातून भुसावळ गणित आणि विज्ञान सेंटर, गणित आणि विज्ञान विषयाच्या बाबतीमध्ये या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण होणार आहे आणि विद्यार्थी जास्तीत जास्त कशा पद्धतीनं प्रयोगशील बनतील, त्यांचे ते प्रयोगातून कसं ते त्यांचं ते उत्कर्ष करू शकतील आणि या माध्यमातून आपल्याला भुसावळकरांना गणिताची प्रयोगशाळा या ठिकाणी भुसावळमध्ये निर्माण झाली असल्यामुळे त्याला आमच्याकडून भरभरून शुभेच्छा.
आज आमच्या भुसावळच्या विद्यार्थी आणि शिक्षकांना खूप मोठा आनंद होतोय. आमची छाती गर्वाने फुलते आहे की कलाम सायन्स सेंटर या ठिकाणी आज विधिवत त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मित्रांनो, आम्हाला आनंद वाटतोय की आपल्या राष्ट्रामध्ये गणित संत आणि विज्ञान संत म्हणून ज्यांची ओळख आहे ते चंद्रमौळी जोशी आणि त्यांच्या आधिपत्याखाली संदीप पाटील आणि सुनील वानखेडे ह्या दोघांच्या सौजन्याने भुसावळमध्ये देवगिरी इन्स्टिट्यूटमध्ये राय यांच्या सौजन्याने आज रोजी या ठिकाणी कलाम सायन्स सेंटर याचं उद्घाटन झालेलं आहे. आम्ही भुसावळच्या परिसरातील पंचक्रोशीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आवाहन करतो आहे की त्यांनी या इन्स्टिट्यूटला यावं आणि या ठिकाणी वैज्ञानिक गणिताच्या किंवा विविध ज्या संकल्पना आहेत, आज आमचा विद्यार्थी असो का एक लहान बाल असो का वृद्ध असो, त्याला गेमिंगचा, मोबाईलच्या गेमिंगचा एक वेगळं पॅशन तयार झालेलं आहे आणि म्हणून गेमिंगच्या माध्यमातून का होईना ह्या विविध संकल्पना विद्यार्थ्यांना सुकर, सुलभ आणि अजून कशा त्यांच्या आकलन व्हावं या दृष्टिकोनातून हा प्रयास विविध ॲपरेटस ठेवून या ठिकाणी तो केलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या उषःकालामध्ये विज्ञान काय आहे, स्पेस काय आहे आणि मॅथमॅटिकल एक्सपेरिमेंट काय आहे याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करतो आहे की आपण या आणि ह्या एक्सपेरिमेंटचा आनंद लुटा. धन्यवाद.
आज इथे कलाम सायन्स सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे व इथे खिरोदा अंतर्गत हे कलाम सायन्स सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. आपले सुनील वानखेडे सर यांचे अध्यक्ष असल्यामुळे इथे आपण भुसावळकरांसाठी हे सायन्स सेंटर सुरू केलेलं आहे, जेणेकरून इथले विद्यार्थ्यांचा व भुसावळकरांच्या विद्यार्थ्यांचा सर्वांचा फायदा व्हावा व इथे जवळपास जे ग्रामीण भागातले मुलांचा फायदा व्हावा व इथे रविवारी दर रविवारी इथे 2 तास सायन्स सेंटरमध्ये लोकांचा प्रोग्राम होणार आहे व सर्व गोष्टी यांना समजून सांगणार आहे. याच्यामध्ये बरेचसे काही गोष्टी आहेत, जे की एरोनॉटिक्स आहे, बायोलॉजी आहे, मॅथमॅटिकल्स आहे, जे विद्यार्थ्यांना सहजपणे समजत नाही, पण इथे प्रॅक्टिकली त्यांना दाखवलं जाणार आहे व इतर जे शाळांमध्ये न शिकवता जे इतर काहीतरी अलग सप्तगुण त्यांना शिकवलं जाणार आहे.
जेणेकरून विद्यार्थीचा लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये काहीतरी गुण निर्माण करावा हे उद्देश असल्यामुळे इथे आम्ही सायन्स सेंटर सुरू केलेलं आहे. सर्व लोकांनी याचा फायदा घ्यावा.
मी मुख्याध्यापक यशस अहिरे, नेहरू विद्यामंदिर तळवेल. या संस्थेच्या माध्यमातून मला एक सांगावंसं वाटतं, आनंदही वाटतो. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाविषयी जाणीव आणि जागृती निर्माण झाली. त्या माध्यमातून शास्त्रज्ञ आतापर्यंत विद्यार्थ्यांनी फक्त पुस्तकात बघितलेले होते, पण या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी डायरेक्ट शास्त्रज्ञांशी त्या ठिकाणी हितगुज करू शकतात आणि तो विद्यार्थ्यांना आनंद फार वेगळा असतो. म्हणजे आपण शास्त्रज्ञाशी प्रत्यक्ष बोलतो आहोत आणि उत्सुकता वाढली, त्यामुळे विद्यार्थ्यांनाही असं नाविन्य काहीतरी आपण उपकरण तयार करावं आणि आपल्या त्या ठिकाणी ते उपकरण जागतिक दर्जावर त्या ठिकाणी आपण शास्त्रज्ञांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडावं, ही विद्यार्थ्याची भावना यामध्ये तयार झालेली आहे. म्हणजे हा एक उपक्रम इतका स्तुत्य आणि छान आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना कुठलाही त्या ठिकाणी असा आर्थिक भूदंड नाही आहे. बऱ्याच वेळा काय असतं बा, विद्यार्थ्यांना आर्थिक भूदंडामुळे विद्यार्थी मागे पडतात, पण या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक चांगली संधी प्राप्त झालेली आहे.
रमण सायन्स टेक्नॉलॉजी फाउंडेशन अंतर्गत कलाम सायंटिस्ट सेंटर भुसावळ त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्या शहरातील विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा या उद्दिष्टाने हे उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी विद्यार्थी रविवारी 2 तास स्वतः प्रात्यक्षिक करून त्या ठिकाणी त्या संकल्पना समजून घेणार आहे. यासाठी आपल्याला देवगिरी इन्स्टिट्यूट या ठिकाणी येऊन एक रितसर एक फॉर्म भरा आणि मेंबर होऊन या ठिकाणी आपण आपलं प्रात्यक्षिक करू शकतो. या भागातील विद्यार्थ्यांना आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धांमध्ये त्या ठिकाणी सहभागी करून घेणार आहोत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे विद्यार्थी आणि आपण कुठे आहोत यातला त्यांना सहसंबंध या ठिकाणी समजणार आहे. या दृष्टिकोनातून आजचं हे उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
वयोगट कसं असेल याच्यामध्ये?
वयोगट या ठिकाणी आपण इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी कोणीही या ठिकाणी सहभागी होऊ शकतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.